नमस्कार, DRIVE WITH BHAUमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. साधारण मला वाटतं एकाच महिन्यापूर्वी मी एक पोस्ट केली होती, व्हिडिओ होता, हम इतने भी गए गुजरे नहीं है. तर ह्याच व्हिडिओला एक संजय गायकवाड म्हणून आहेत, त्यांनी या व्हिडिओला कमेंट केली की सातारा कोल्हापूर ह्या साईडला ना अक्षरशः ड्रायव्हरची थट्टा केली जाते, 600 रुपये त्यांना हजेरी दिली जाते. आता मी ह्या व्हिडिओला पण एक स्पष्टीकरण देतोय. म्हणजे कुठलंही काम ना छोटं नाही आणि कुठल्याही कामाचा मी अपमान नाही करणार. मग ते झाडू मारायचा असो, बाथरूम साफ करण्याचा असो, कुठलंही असो, त्या कामाचं तो जो काम करतो ना ते उच्च दर्जाचं काम आहे. मी असं का बोलतो माहीत आहे का? साधारण मिस्त्री जो घर वगैरे बनवतात, मिस्त्री गवंडी, त्याची हजेरी आता ना 1000 ते 1500 रुपये आहे. म्हणजे 1500 पकडा. आणि त्याच्या हाताखाली जो लेबर असतो, लेबरची हजेरी 1000 रुपये आहे. म्हणजे असं वाटतंय मला की आपण लेबरपेक्षा पण खाली आहे. विचार करा, मी कुठल्याही कामाचा अपमान करत नाही. म्हणजे एक मी लेबरपेक्षा पण आपली इज्जत कमी आहे का खाली? म्हणजे इतकं आपण खाली पडलोय का? 600 रुपये हजेरी का? म्हणून जबाबदारीचं हे काम आहे ड्रायव्हिंग करणं. कुठल्याही अवजड असू द्या किंवा प्रवाशांना घेऊन जाणे, घेऊन येणे, घेऊन जाणे, हे जबाबदारीचं सांभाळून करण्याचं काम आहे. आणि त्याच्या हजेरी 600 रुपये. म्हणजे जर 6 पॅसेंजर बसले तर प्रत्येकाच्या त्या जीवाची किंमत फक्त 100 रुपये. विचार करा ना, 7 सीटर गाडी आहे, म्हणजे त्या 6 जर माणसं बसली ह्या गाडीत, आता ह्या इर्टिगामध्ये 6+1 7 सीटर गाडी आहे, म्हणजे प्रत्येक जीवाची किंमत अवघी 100 रुपये. ही ड्रायव्हरची लायकी आहे? माझं तर सरळ मत आहे, इतकं खाली पडून कामच करायचं नाही. सरळ सरळ सांगायचं. प्रत्येक, मला सांगा ना, प्रत्येक कंपनीना आपल्या जो माल असतो ना तो भाव आपला स्वतः ठरवतो. फक्त इथं दोनच लोक आहेत ना, तो भाव आपण स्वतः नाही ठरवू शकत. एक शेतकरी आणि एक ड्रायव्हर. शेतकऱ्याच्या पण मालाचा भाव त्यांनी जर ठरवलं ना तर ते नाही पटत, तो दलाल किंवा सरकार ठरवतं. आणि ड्रायव्हरचं पण, अरे आम्ही काम करणार आहे, आम्ही गाडी चालवणार आहे, आम्हाला आमची मजुरी द्या ना तेवढी. तो काय 10,000 मागतो का? 600 रुपये अवघी.
असं काम करायचंच नाही, इतकं खाली पडून काम करायचंच नाही. माझं तर सरळ मत आहे, इतके आपण खाली पडून काम करायचं नाही. इतकं आपण म्हणजे इथं पण तेच आहे, हम इतने भी गए गुजरे नाहीये. स्पष्ट मत आहे आपलं. 800-1000 रुपये जर तुम्हाला हजेरी मिळत असेल तर जायचं, नाहीतर नमस्कार करायचा. तुम्हाला काय वाटतं ह्या व्हिडिओबद्दल नक्की कमेंटमध्ये सांगा.